नमस्कार, धीरज किचन मराठीच्या आजच्या भागामध्ये मी धीरज तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करतोय. तर आपण खिचडी सिरीज बघत आहोत, ज्यामध्ये मी तुमच्याबरोबर वेगवेगळे खिचडींचे प्रकार शेअर करत आहे. तर आज मी तुमच्याबरोबर खारा पोंगलची रेसिपी शेअर करत आहे, ज्याला तुम्ही दक्षिण भारतीय खिचडीचा प्रकार म्हणू शकता. एखाद्या वेळेस दुपारी हेवी जेवण झालं असल्यास किंवा पोट खराब असल्यास किंवा मग कधी कधी आपल्याला असं वाटतं की काहीतरी हलकं फुलकं खावं, तर अशा वेळेस तुम्ही हा खिचडीचा प्रकार करू शकता. बनवायला अगदी सोपी, खायला तितकाच टेस्टी, पोटाला आराम देणारा व मनाला तृप्त करणारा असा हा खिचडीचा प्रकार आहे. तर कसा करायचा चला बघून घेऊया. तर इथे मी एका बाउलमध्ये 1 वाटी तांदूळ आणि अर्धा वाटी पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे. हे 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि त्यानंतर स्वच्छ पाणी घालून साधारण 10 ते 15 मिनिटे पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. तांदूळ व डाळी शिजवण्या अगोदर थोडा वेळ का बरं भिजवायच्या हे मी मागच्या 2 व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मागच्या 2 व्हिडिओमध्ये आपण खानदेशी खिचडी तसेच इस्कॉन टेम्पलवर मिळणारी प्रसादाची खिचडी या 2 रेसिपीज बघितलेल्या आहे. जर तुम्ही नसेल बघितल्या तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ज्या लिंक दिलेल्या आहे त्यावर क्लिक करून तुम्ही त्या बघू शकता. 15 मिनिटे भिजल्यानंतर तांदूळ व डाळ कुकरमध्ये घेऊन त्यामध्ये 1 चमचा तूप, चवीनुसार मीठ आणि 4.5 वाट्या पाणी घालायचं आहे. तांदूळ व डाळ मिळून 1.5 वाटी भरलेलं होतं, तर त्याच्या तिप्पट म्हणजे 4.5 वाट्या आपल्याला पाणी घालायचं आहे. ही जी खिचडी आहे अगदी मोकळी किंवा फार पातळ नसते, घट्टसर अशी कन्सिस्टन्सी असते, तर त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तसेच या खिचडीमध्ये हळद घातली जात नाही, पण जर तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. तर पाण्याला उकळी येतपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. एकदा पाण्याला उकळी आली की कुकरचं झाकण लावून साधारण 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. पहिली शिट्टी हाय फ्लेमवर काढायची, त्यानंतर गॅसचा फ्लेम लो करून मग 3 ते 4 शिट्ट्या काढायच्या आहे. 4 ते 5 शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद करून कुकर थंड होतपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. एकदा कुकर थंड झाला की झाकण खोलून तुम्ही बघू शकता खिचडी अगदी मऊसूत शिजलेली आहे.
आता या खिचडीला आपल्याला एक फोडणी द्यायची आहे. ही खमंग फोडणी घातल्यावर खिचडीची चव आहे ते अफलातून लागते. तर फोडणीसाठी पॅनमध्ये 2 मोठे चमचे तूप गरम करून, तूप गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, थोडीशी कुटलेली काळी मिरी घातलेली आहे, किसलेला आला आहे, या जागेवर तुम्ही आल्याची पेस्ट सुद्धा घालू शकता. आवडीनुसार हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याचे पानं, पाव चमचा हिंग आणि थोडेसे काजू घालायचे आहेत. ही फोडणी थोडा वेळ शिजवून घ्यायची आणि गरमागरम खिचडीवर ओतायची आहे. हे सर्व एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपला हा खारा पोंगल तयार आहे. गरमागरम सर्व करायचा. ही जी खिचडी किंवा हा पोंगल असाच खायला खूप छान लागतो. हवं असल्यास तुम्ही पापड, लोणचं, चटणी कशाबरोबरही सर्व करू शकता. तर नक्की ट्राय करून बघाल आणि कसा झाला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच आणखीन आपण खिचडींचे बरेचसे प्रकार बघणार आहोत, तर त्यासाठी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला एक बेल आयकॉन दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या प्रत्येक रेसिपीचं व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तसेच तुम्हाला कुठला खिचडीचा प्रकार बघायला आवडेल ते तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगू शकता. तुम्ही दिलेल्या सजेशन्सनुसार तोही खिचडीचा प्रकार दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न मी करेल. तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.